शहीद भगतसिंग हे भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील सर्वात प्रभावशाली क्रांतिकारकांपैकी एक आहेत. त्यामुळं शहीद भगतसिंग जयंती शासकीय सुट्टी म्हणून घोषित करावी अशी ठाम मागणी कोल्हापूर उज्ज्वल संघटनेच्या वतीनं राज्याचे मुख्यमंत्री व उपजिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे देण्यात आली आहे. संघटनेचे प्रमुख गणेश संजय लाड यांनी सांगितलं की महात्मा गांधी जयंती व टिळक पुण्यतिथीला शासकीय सुट्टी जाहीर केली जाते, मात्र देशासाठी प्राणार्पण करणाऱ्या क्रांतीवीर भगतसिंग यांना तोच सन्मान मिळाला पाहिजे. सुट्टी जाहीर झाल्यास शाळा, महाविद्यालय व सरकारी कार्यालयामध्ये भगतसिंग विचारप्रसाराचे कार्यक्रम घेता येतील. त्यामुळे देशभक्तीची भावना नव्या पिढीपर्यंत पोहोचेल असं लाड यांनी सांगितलं. दरम्यान आमच्या मागणीकडे शासनानं दुर्लक्ष केल्यास संघटनेला रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करावं लागेल असा इशाराही लाड यांनी दिला आहे. ज्या मातीनं भगतसिंग दिला त्या मातीत आम्हीही जन्मलो आहोत, आम्ही गप्प बसणार नाही असे भावनिक उद्गारही यावेळी काढण्यात आले. यावेळी उज्ज्वल कोल्हापूर संघटनेचे गणेश लाड, अजित पाटील, यशवंत शेळके, संजय चव्हाण, प्रसाद पवार आदी मान्यवर उपस्थित होते. कोल्हापूर प्रतिनिधी, मराठी S News.